नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आपल्याला पुढे बघायला मिळणार आहे की जानकी ऋषिकेशला दाखवत असते की दुपारी आपल्या रूममध्ये कोणीतरी येऊन गेले. ती दाखवते की हे बघा मातीच्या पायांचे निशाण, आणि मग ती एक पैंजण पुढं करते आणि ऋषिकेशला दाखवते, हे बघा पैंजण, हे पैंजण ऐश्वर्याचं आहे आणि दुपारी आपल्या रूममध्ये मागच्या खिडकीतनं ऐश्वर्याच येऊन गेलेली आहे. आता ऋषिकेश ती पैंजण बघतो आणि मग म्हणतो आता पुढे काय करणार? त्यावरती जानकी म्हणते तिला कशी अद्दल घडवायची ना हे मला चांगलंच माहिती आहे आणि ती कशी घडवायची ते मी आता बरोबर करते. आता यावरती ऋषिकेश काहीच बोलत नाही, कारण ऋषिकेशला माहीत असतं की जानकी नक्कीच काहीतरी करणार आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी जानकी आणि सर्वजण हॉलमध्ये असतात, तेव्हाच त्यांचा काम गडी असतो तो येतो आणि म्हणतो की घरात साप घुसला आहे. त्यावरती जानकी आणि नानांच्या मागे लपते आणि म्हणते अरे बापरे साप. तेव्हा ऐश्वर्या धावतच जाऊन खुर्चीवरती पाय दुखत असतानाही उंचावरती जाऊन उभी राहते. आता हे बघितल्यावरती जानकीचा प्लॅन सक्सेसफुल होतो आणि मग जानकी मुद्दामच ओरडते, अरे वा ऐश्वर्या तुझा पाय ठीक झाला तर, तू तर खुर्चीवर चढली डायरेक्ट. आणि मग ती पुढे होऊन आता ऐश्वर्याला हात देते आणि म्हणते की वरती चढलेल्याला खाली कसं उतरवायचं ना हे मला चांगलंच माहिती आहे, ये खाली ये चल. आणि मग ती तिला हात देते. आता हे बघून ऐश्वर्याचा संतापच होतो, पण जानकीला मज्जा वाटते. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.